ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पालकांनी आपल्या मुलांवर मानवी मूल्ये जोपासण्याचे संस्कार करावेत, आमदार राजू कागे. जगामध्ये भारतीय संस्कृती श्रेष्ठ असून सध्याच्या आधुनिक युगात पाश्चिमात्य संस्कृतीचे अनुकरण करून ग्रामीण भागातील संस्कृतीत मोठा बदल दिसून येत असून त्याचे दुष्परिणाम समाजावर दिसत असल्याने पालकांनी आपल्या मुलांवर लक्ष देऊन मानवी मूल्ये जोपासण्याचे संस्कार करावेत तरच आपली संस्कृती टिकेल, असे प्रतिपादन कागवाडचे आमदार राजू कागे यांनी केले. ते अमोल जनकल्याण प्रतिष्ठानच्या वतीनं ओशो क्रीडा प्रकारातील स्पर्धांमध्ये विजयी झालेल्या तालुका, जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभात बोलत होते.
कार्यक्रमाला सदलगेचे दरीखान आजा हरिभक्त परायण सुभाष शेवाळे यांचे सानिध्य लाभले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रारंभी अमोल जनकल्याणचे संस्थापक डॉक्टर अमोल सरडे यांनी प्रास्ताविक स्वागत केलं. प्रमुख पाहुणे म्हणून विजय आकिवाटे, जुगुळ ग्रामपंचायत अध्यक्ष काकासाहेब पाटील, सीबी कोरे कारखान्याचे संचालक अण्णासाहेब पाटील, एम के पाटील, सदाशिव सरडे, सुभाष पाटील, अनिल कडोले, ज्योतिकुमार पाटील, रमाकांत बाडगे, के सी पाटील, संदीप पाटील, प्रदीप गुनके यांच्यासह कागवाड, चिकोडी, अथणी, निपाणी भागातील ओशो खेळाडूंचे क्रीडापटू मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी.